श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला छान आणि आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आत्ताच दहावीचे पेपर चालू आहेत आणि बारावीचे पेपर संपलेले आहेत. दहावी बारावी झालं की आपला करिअरचा टर्निंग पॉईंट असतो. मग आपण बरेच विद्यार्थी नीटचे पेपर देत असतात मेडिकलसाठी, कुणी इंजिनिअरिंगसाठी CET देत असतं आणि बरेच ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी जे आहेत ते स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, जसं की MPSC, UPSC, आणखीन काही वेगवेगळ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्याची ते तयारी करत असतात. पण बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप अभ्यास तर करत असतो पण ऐन परीक्षेच्या दिवशी आपल्याला एवढं टेन्शन येतं की आपल्याला असं वाटतं की आता मी जे अभ्यास केला आहे ते परीक्षेत उतरल की नाही आणि वेगळे जर प्रश्न उत्तर आले परीक्षेत तर काय करू, किंवा मी जे अभ्यास केलाय ते मला ऐन वेळेला आठवल का नाही, असे अनेक टेन्शन आपल्या मनामध्ये असतात. मग काय होतं, या भीतीपोटी बऱ्याच वेळेस काही विद्यार्थी जे आहेत ते आजारी पडतात आणि ऐन वेळेला तिथे गेल्यानंतर ब्लँक होतात. म्हणजे त्यांना पेपरच्या हॉलमध्ये गेलं की तिथलं वातावरण वगैरे बघून त्यांना काहीच सुचत नाही. समोर प्रश्नपत्रिका असते पण काय उत्तर लिहावं आणि काय नाही लिहावं हे सुचत नाही. आणि बऱ्याच वेळेस असं होतं की प्रश्न क्रमांक वेगळा टाकतात, उत्तर वेगळं लिहितात, अशा बऱ्याच गोष्टी होतात आणि हे विद्यार्थी गोंधळून जातात. तर असं गोंधळून न जाता आपल्या केलेल्या अभ्यासाचं आपल्याला भरघोस असं यश मिळावं म्हणून आपल्याला काही सेवा करायच्या आहेत की जे तुम्ही अभ्यास केला आहे ते तुम्हाला ऐन वेळेला आठवावा, तुमचं मन जे आहे ते शांत राहावं, एकाग्र राहावं, या गोष्टीसाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्या सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मग तुम्ही म्हणताल ताई की मग आता आम्ही फक्त सेवाच करतो. नाही, आधी आपल्याला अभ्यास करायचा आहे, म्हणजेच कष्ट करायचे आहेत आणि मग सेवा करायची आहे. अभ्यास करून आपल्याला परीक्षा द्यायची आहे आणि जो आपण अभ्यास केलेला आहे तो आपला अभ्यास आपण तिथं गेल्यानंतर आपल्याला छानपैकी आठवावा, सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला लिहिता यावे, आपलं मन एकाग्र आणि शांत राहावं, ह्या गोष्टीसाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे अभ्यास करून केलेल्या अभ्यासाचं आपल्याला यश भेटावं, भरघोस असं यश भेटावं म्हणून आपल्याला ही जी सेवा आहे ते करायची आहे. सेवा म्हणजे काही नाही, खूप वेळ लागतील, तुमच्या अभ्यासात खूप अडचण येईल अशा सेवा नाही आहेत. रोजचा तुम्ही समजा 15-20 मिनिटं दिले तरी ही सेवा पूर्ण होऊन जाते. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला परीक्षेच्या आधी काय करायचं ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तुम्हाला कुठल्याही परीक्षा असो, स्पर्धा परीक्षा असो किंवा तुमचे दहावीचे पेपर असो, बारावीचे असो, कुठलेही पेपर असो, पेपरला जाण्यापूर्वी तुम्हाला स्वामी महाराजांना मुजरा करूनच पेपरला जायचं आहे. म्हणजे स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामी महाराजा, माझा असा असा आजचा पेपर आहे आणि मी पेपरला चाललेलो आहे, माझं मन एकाग्र राहू द्या, शांत राहू द्या आणि तिथं गेल्यानंतर सगळ्या प्रश्नाची उत्तरं मला आठवू द्या आणि तुम्ही स्वामी तुम्ही माझ्या सोबत राहा आणि माझ्या मेहनतीला फळ द्या अशी प्रार्थना करून तुम्हाला परीक्षेला जायचं आहे. बरं, आता कुठले उपाय जे आहेत की तुम्ही केलेला अभ्यास आठवावा म्हणून तुम्हाला कोणते उपाय करायचे आहेत ते सांगते. तर नंबर 2च उपाय आहेत आणि थोडाच वेळ लागणार आहे. तर नंबर 1चा जो उपाय आहे की तुम्हाला ओम स्वामी ओम, परत सांगते, ओम स्वामी ओम या मंत्राचा जप जो आहे तो करायचा आहे. तुम्ही घरातून निघाल्यापासून परीक्षा केंद्रात हातात प्रश्नपत्रिका पडेपर्यंत तुम्हाला ओम स्वामी ओम, ओम स्वामी ओम किंवा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं व्यवस्थित तुम्हाला या मंत्राचं काय करायचं आहे, मनातली मनात जप करायचा आहे, जेणेकरून तुमचं मन शांत राहील आणि केलेला अभ्यास तुम्हाला नक्की आठवेल. मी स्वतः हा प्रयोग करून बघितलेला आहे, तुम्ही नक्की हा प्रयोग करून बघा आणि मला सांगा, ज्या प्रश्नाचे तुम्हाला उत्तर म्हणजे अभ्यास केलाय पण ते प्रश्नाचं उत्तर तुम्ही लिहू शकत नाही असं तुम्हाला वाटतंय, त्या प्रश्नाचे देखील तुम्ही उत्तर व्यवस्थित आणि छान प्रकारे लिहून आनंदाने घरी परत आले एवढी गॅरंटी माझी आहे. तुम्ही तेवढं नक्की करून बघा. आणि दुसरा उपाय म्हणजे काय करायचा आहे आपल्याला, औदुंबराचं झाड जे आहे ही 28 दिवसाची सेवा आहे. औदुंबराचं झाड म्हणजेच काही भागामध्ये औदुंबराच्या झाडाला उंबराचं झाड असं म्हणतात. तर कुठेही हे उंबराचं झाड आपल्याला भेटतं. दत्त मंदिरात तर हमखास उंबराचं झाड असतं किंवा कुठल्याही मंदिरामध्ये तुम्हाला उंबराचं झाड मिळेल किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथं कुठं औदुंबराचं म्हणजेच उंबराचं झाड आहे तिथं जाऊन तुम्हाला 28 दिवसाची ही सेवा करायची आहे. परीक्षेच्या आधी 28 दिवसाची सेवा ही करायची आहे. आणि ही जी सेवा करायची आहे ती मुलांनी स्वतःच करायची आहे, त्यांच्या पालकांनी करायची नाही. हां, मुलांनी आणि पालकांनी दोघांनी केली तर चालेल, परंतु बरेच आई वडील काय म्हणतात, आमच्या मुलांना वेळ नाही, ते त्यांनी नाही केलं तर आम्ही केलं तर चालेल का? नाही, ही सेवा मुलांनीच करायची आहे. मुलाबरोबर पालकांनी केली तर अतिउत्तम, पण नुसत्या पालकांनी करायची नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा पेपरच्या आधी 28 दिवस ही जी आहे ती सेवा करायची आहे. तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे आणि सकाळपासून संध्याकाळच्या आत मी जी ही सेवा सांगते ती करायची. तर तुम्हाला औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे, जाताना एक आसन जे आहे ते घेऊन जायचं आहे बसण्यासाठी. आसन टाकायचं आहे औदुंबराच्या झाडाला म्हणजेच उंबराच्या झाडाला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आहे ते तुम्हाला रोज 28 वेळा म्हणायचं आहे. रोज किती वेळा? 28 वेळा, 28 दिवस ही सेवा तुम्हाला करायची आहे. परत एकदा सांगते, तुम्हाला औदुंबराच्या झाडाखालीच ही सेवा करायची आहे. जाताना तुम्हाला आसन घेऊन जायचं आहे, आसन टाकून तिथं बसायचं आहे. सकाळपासून 5 वाजेपर्यंत तुम्ही ही सेवा कधी पण करू शकता. तुम्हाला आधी औदुंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्र जे आहे ते तुम्हाला रोज 28 वेळा वाचायचं आहे. अशी ही सेवा 28 दिवस करायची आहे. खूप मोठं असं नाही आहे स्तोत्र, ते फक्त 12 ओळीचं आहे. तुम्ही 20-25 मिनिटामध्ये, खूप झालं अर्ध्या तासामध्ये 28 वेळा हे स्तोत्र जे आहे ते तुम्ही वाचू शकता. आणि मग बघा, तुम्ही हे स्तोत्र वाचून 28व्या दिवशी सेवा पूर्ण झाल्यानंतर जेव्हा तुम्ही 29व्या दिवशी पेपरला जाताल, तुम्ही जे कष्ट केलेले आहे आणि तुम्ही जो अभ्यास केलेला आहे तुम्हाला नक्की आठवेल आणि तुम्ही एवढ्या छान प्रकारे पेपर लिहून घरी येता. आणि हे प्रज्ञा विवर्धन स्तोत्र वाचल्याने काय होतं, आपलं मन एकाग्र होण्यास मदत होते, मन शांत राहते आणि केलेला जो अभ्यास आहे तो आपल्याला परीक्षेत नक्की आठवतो, म्हणजे आठवतोच. त्यामुळं हे 28 दिवसाची रोज 28 वेळा वाचायची ही जी सेवा आहे ती तुम्हाला करायची आहे. हे दोन उपाय जे आहेत ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. मग तुमची कुठलीही स्पर्धा परीक्षा असू द्या किंवा कुठलीही कठीण परीक्षा असू द्या, त्या कठीण परीक्षेमध्ये, स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला भरघोस यश मिळेल एवढी गॅरंटी मी देते. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि ही माहिती सांगितलेली आवडली तर तुमच्या जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा आणि विसरू नका Pari Queen Video. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.